नमस्कार स- पत्रकार बांधवांना. आज अ, अशी माहिती मिळाली की राज्य सरकार अ, आणि अ, सगळे मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब आज कॅबिनेट घेणार आहे बैठक. आमचे मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांनी, अ, उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांना पण आणि शिंदे साहेबांना पण अ, विनंती आहे की जो विषय अ, अधिसूचना काढलेली आपण अ, सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतची, अ, ती आपण आजच्या कॅबिनेटमध्ये घ्यावी. अ, हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं अ, गॅजेट, अ, अठराशे एक्क्याऐंशीची जनगणना, अ, शिंदे साहेबांच्या समिती अ, जी स्थापन केलेली, अ, तिला एक वर्षाची मुदतवाढ आणि ज्यात आपण अ, सांगितल्याप्रमाणे आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे आजपर्यंतचे मागं घेऊ हे अ, आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं. आणि समाजाच्या वतीनं माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण अ, मुख्यमंत्री साहेबांनी आणि अ, उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी करावं. आजची ही कॅबिनेट तुम्ही आज जी घेताय, अ, ह्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही अ, सरकारला असं विनंती आहे. अ, कारण अ, गोरगरिबांच्या लेकराचा अधिकार आहे, तो हक्क आहे. विनाकारण अ, निवडणुकाचा आचारसंहिता मराठा समाजावर लादून मराठा समाजाच्या लेकरावर सरकारनं अ, गृहमंत्री अ, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अ, शिंदे साहेबांना विनाकारण अन्याय करू नये. समाजाच्या वतीनं या दोघांना विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करून न्याय द्या. कारण तो सगळ्या सोयऱ्यांचा विषय म्हणजे नुसता मराठा समाजाचा विषय नाही, तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना, बांधवांना त्याचा फायदा घेता येणार आहे. म्हणून आ, ते आज त्याच्यामध्ये अंमलबजावणी करावी. आणि महाराष्ट्रभर ज्या नोंदी सापडल्यात, ज्या बांधवांच्या अ, नोंदी सापडल्यात त्यांचे प्रमाणपत्र अ, अ, वंशावळी देऊन घेण्यासाठी अर्ज केलेले आहेत. अ, जाणून बुजून म्हणा किंवा हलगर्जीपणा म्हणा अधिकाऱ्यांकडून होतोय की काय, आज दीड दीड दोन दोन महिने झालेत विनाकारण दिलं जात नाही. मग काय सरकारनं सांगितलं देऊ नका सध्या, आज का कोणी सांगितलं माहीत नाही, पण सरकारने सांगितलं असलं तर सरकारने सरळ सांगावं अधिकाऱ्यांना की प्रमाणपत्र अ, कुणबीचे लोकांनी सादर केलेले आहेत, म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराचे सादर केलेले ते तातडीने द्यावं. काही काही अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून लवकर पत्र दिले जात नाही आहेत कुणबीचे. ही ही एक अडवणूक अ, सरकारनं अ, ताबडतोब थांबवली पाहिजे. राज्यभर जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक जे सत्र सुरू आहे, पोलीस प्रशासनाकडून जे एस पींच्या मार्फत जो दबाव सुरू आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याचा, आणि त्यांचं म्हणणं आहे की हे गृहमंत्र्यांचे आदेश आम्हाला करायला लावले. त्यामुळं माझी सरकारलाच आता शेवटची विनंती की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाजाचा नाराजी तुमच्या अंगावरती घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आपल्याला करावीच लागणार आहे आजच्या कॅबिनेटमध्ये. जर तुम्ही आज त्या कॅबिनेटमध्ये सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर मराठा समाजाची प्रचंड नाराजीची लाट मात्र या राज्यात राहणार आहे. याची ही काळजी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घ्यावी. ही माझी त्यांना शेवटची विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबजावणी आजच्या कॅबिनेटमध्ये नाही केली तर मराठा समाजात तुमच्याविषयी विनाकारण नाराजीची लाट जाणार आहे आणि तुम्ही ती नाराजी अंगावर घेऊ नये, कारण शब्द सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा तुम्ही दिलेला आहे. ही माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं
दादा, तुम्ही जिथं जिथं बैठका घेतल्या आजपर्यंतच्या त्या त्या ठिकाणी तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, त्याचबरोबर मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. हे गुन्ह्यांचं सत्र जे आहे ते आता सुरू आहे. तुमच्यावर अनेक गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत.
नाही? आता मी तेच सांगितलं की ते आकश आहे मराठा समाजाविषयीचा असलेला. गृहमंत्र्यांनी असं करायला नाही पाहिजे. कितीही काही म्हणलं कोणी तरी गृहमंत्र्यांनी आदेश दिल्याशिवाय एस पींना खाली दिलेले नाही आहेत, पी आयला ई पी आयला, त्याशिवाय ते करत नाही. खालच्या पोलिसाला दोष देऊन उपयोग नाही आहे, कारण वरून आदेश डायरेक्ट तोंडावर सांगायला ते गृहमंत्र्यांचे आदेश. आणि जर बैठका घेऊन आम्ही बैठका शांततेत जर घेत असलो, लोकांशी संवाद साधत असलो, तर गुन्हे जर दाखल होत असले गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या राज्यात, तर हा प्रचंड मोठा समाजावरती अन्याय आहे. आणि याच्यातून मात्र छोट्या छोट्या जाती जमाती ज्या आहेत त्या हुशार व्हायला लागल्या. तेवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून त्यांच्यावर जर सरकार एवढा अन्याय करू शकतं तर आपल्यासारख्यांनी जर आंदोलनं केले तर आपल्याला किती त्रास होईल. म्हणजे ही सुद्धा गृहमंत्र्यांबद्दलची नाराजी सामान्य छोट्या छोट्या जाती धर्मामध्ये सुद्धा आहे आणि मराठ्यांमध्ये तर प्रचंड आहे. यासाठी एकच काम गृहमंत्र्यांना करावं लागणार आहे की खोटे जे गुन्हे दाखल करणं सुरू झाले हे तुम्हाला बंद करावं लागणार आहे आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी गॅजेट हैदराबादचं ते घेतल्याशिवाय लोक आता थांबत नाहीयेत. विनाकारण त्यांनी अंगावर नाराजीचे लाट घेऊ नये, नसता नाविलाज आहे जनतेचा. गृहमंत्र्यांना जर मराठ्यांविषयी द्वेषच दाखवायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण आमची त्यांना विनंती, द्वेष भावना सोडून एक जनता बघावं, कारण तुम्ही राज्याचे मायबाप आहेत, पालक होतो, तुम्ही स्वीकारलेलं आहे. जनता म्हणून आपण बघावं आणि मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आजच्या कॅबिनेट देऊन द्यावी. हेच मराठे त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, डोक्यावर घेऊन नसते.
तुम्ही आज आजपर्यंत म्हणत आलात की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत सरकार निवडणुकाच घेणार नाही. मात्र आज च्या घडीला आज आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे, लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत.
एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर, माय लेकरं छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये. याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आहे, आपली जनता आहे, ही जर रस्त्यावर आक्रोश करते, एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाहीयेत, ही नाराजीची लाट त्यांच्या का लक्षात येत नाही? मला कळत नाहीये त्यांच्या डोक्यात नेमकं काय. म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं नाहीये जनते जनतेच्या बाबत, कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार हे किती अन्यायकारक आहे. तुम्ही लावावी, आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही, पण तुम्ही आजची कॅबिनेट आहे, आता आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला हरकत काय? काहीच हरकत नाही. करायचं आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं, नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही, मराठ्यावर अन्याय करायचा. एवढा मोठा समाज असूनही त्यांना ह्या समाजाच्या विरोधात जायचं, समाज ज्याला त्याला धडा शिकवणार आहे शंभर टक्के. मग यावेळेस
दादा, पाच महिने झाले, पाच ते सहा महिने झाले तुम्ही आंदोलन करताय मराठा आरक्षणासाठी. त्याचबरोबर इतर काही तुमच्या मागण्या होत्या, त्या मागण्या सुद्धा सरकारनं अद्याप एकही मागणी पूर्ण केल्यासारखं असं वाटत नाहीये.
ते बरोबरच आहे ना. मराठा समाज आज सहा साडेसहा महिने झालं रस्त्यावर झुंजतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाही आहेत मागण्या आमच्या, त्यामुळे आमच्या पुढं तोच पर्याय आहे. आम्ही सुद्धा एकवटणार आहेत. जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत. आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले, गृहमंत्री तर द्वेष करण्यासारखंच बोलायला लागले, तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार आहे.
एका दिवसात दोनशे पासष्ट जी आर पारित होत आहे, मात्र तुमचा तुमच्या विषयाचा जी आर पारित होत नाही.
द्वेष, मराठ्यांविषयी असणारा आकश द्वेष, मराठ्यांचे लेकरं मोठे नाही झाले पाहिजे, त्यांच्या अन्नात माती कालायची, विष घालायचं, हे सरकारकडून सध्या काम सुरू आहे. आणि हे जर खोटं असलं, मी म्हणतोय हे सरकार विष कालवतंय, मराठ्यांविषयी द्वेष हे खोटं आहे मी म्हणतोय ते, द्या आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी, आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी द्या. कॅबिनेट झाली का नाही झाली हेही मला आणखीन माहीत नाही, पण आज ते कॅबिनेट घेणार आहेत ही पक्की खात्री आहे मला. मग आज जर तुम्ही कॅबिनेट घेणार आहेत तर आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही मराठ्यांविषयीचं, सगळ्या सोयऱ्यांचं, हैदराबादच्या गॅजेट्सचं जे आपले पाच सात विषय ठरलेले आहेत बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट्सचं, ते घेऊन टाका. तुम्ही बाकीचे जे आर काढताय आणि आमच्या काढत नाही, याचा अर्थ द्वेष आहे, तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा, मराठा मात्र आता सहन नाही करा, नाही म्हणजे नाही. आम्ही बैठक लावणार आहेत, आम्ही हजार दीड हजार एकरवर कार्यक्रम घेणार आहेत.
पाटील, आज साडेतीन वाजता आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. त्यात तुम्ही म्हटलं होता की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय निघ संपणार नाही तोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका घेऊ घेऊ देणार नाही. मात्र आता त्याच काही पक्षाकडून मी मराठा मी मराठा समाजाच्या आंदोलनात पूर्वीपासून सामील आहे, मात्र माझा उमेदवार मराठा म्हणून असा प्रचार केला जातो.
हे बघा, मी त्यावेळेस सांगितलं होतं आचारसंहिता लावणार नाहीयेत, कारण आशा होती की मराठ्यांविषयी राजकारण करणार नाही. आता राजकारण करायला लागले सत्ताधारीच, मराठ्यांविषयी द्वेष करायला लागलेत. परंतु आणखीन आम्हाला आशा आहे आज तरी की ते आचारसंहिता लावणार नाहीत, अगोदर हे ज्वलंत प्रश्न हे सोडवतील किंवा आजच्या कॅबिनेटमध्ये सोडवतील. आणि ते कोण काय म्हणतंय मी मराठा आणि कोण उमेदवार सगळ्याला कळणार आहे, थोडं थांबा. कोण मराठा आणि कोण उमेदवार म्हणतंय ते कोण मला तर माहीत नाही, पण काय मी मतदार मी मराठा उमेदवार सगळं बराबर हिशोबाने झाले गेले साहेब ते दिवस.
पहिला मराठा नाही राहिला आता, स्वतःच्या लेकरासाठी मराठा. आणि त्यांचे बी डोळे उघडलेले, ते म्हणते दाटून, खरं सांगतो मी तुम्हाला, हा त्यांचे डोळे उघडलेले आहेत आता, त्यांनी डोळे लावून घेतलेले नाहीत. कारण त्यांच्यावरून काय ते कोंबड्यावर झाप झाप ठेवायचे पहिल्यांदा, झाकून ठेवायचे, तसे काय आता झाप टाकलेले नाही. ते असे खालून खालून डुकून बघते, त्यांच्या ध्यानात आले पहिला मराठा नाही. ते आत्ताच बोंबलले होते, दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज आमच्या मागे येऊन खुशी. त्यांनी बघितलं आत्ता आत्ताही लाख लाख दीड दीड लाख आहेत, कुठं वीस हजार आहेत, कुठं दहा हजार आहेत, कुठं लाख दीड लाख लोक आहेत आज बी. जसं गाव असत तशी लोकसंख्या आहे आज पण. लोक हटत नाहीत, त्यांना कळण कोणचा उमेदवार मराठा आणि कोणचा मराठा मतदार. यांनी फक्त आजच्या कॅबिनेटमध्ये घेऊ नये, यांनी मराठ्यावर अन्याय करावा, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करू नये, मराठा काय असतो याला झटका कळ.
प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश आंबेड प्रकाश आंबेडकरांनी एक वक्तव्य केलं आहे, ते सोशल मीडियावर व्हायरल होत आहे की तुमची एक ऑडिओ व्हिडिओ क्लिप व्हायरल केली जाणार आहे.
जर आज अंमलबजावणी झाली नाही,
नेमकी ही व्हिडिओ क्लिप काय आहे?
काय माहित हो काय करतोय ते, कसं कवर घाबरतोय कोणाला माहित. क्लिप आणीन क्लिप आणीन. ते प्रकाश आंबेडकर साहेब मागेही म्हणले होते की ते विष घालणार आहेत सलाईनमधून म्हणजे. आणि त्यांना आताही काहीतरी माहिती मिळाली, कुठं क्लिप व्हायरल करणारे आणि काय काय करणारे म्हणले त्याला, ईडी ईडी हा एडिटिंग करणार आहेत, याचं तोंड त्याला जोडेव, त्याचं मुंडकं त्याला जोडेव, ते रेकॉर्डिंग आणणार आहे जणू कुठून.
एडिटिंग
आणि फडणवीस साहेबांचं काम आहे. फडणवीस साहेबांनी इतक्या खालच्या विचाराचा एवढा मोठा गृहमंत्री माणूस, एवढा मोठा पक्षाचा लीडर चिल्लर चालेल, मला काय होईन त्यांनी, मला काय होईन त्यांनी व्हिडिओ केला काय, मी मी हटत नाही. तुम्ही व्हिडिओ करा, जेलमध्ये टाका, एस I T लावा, एस I टीला नाही जुळलं तर ते ईडी आणा, तिला नाही जुळलं सीबीआय आणा, तुम्हाला काय आणायचं आणा. मी जेलमध्ये सडन पण आरक्षण घेतल्याशिवाय फडणवीस साहेब सुट्टी नाही. मी जातीला फसून जातीशी गद्दारी करून माझी इमानदारी विकू शकत नाही, माझी जात माझ्या स्वार्थासाठी मी नाही विकू शकत. तुम्हाला सुट्टी नाही, तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा नाही तर काय करा, काय यायचं व्हिडिओ काय यायचं काय बनवतो, काय बनायचं बनव, त्या टायमाला बघू काय असेल त्या टायमाला बघू, आणि तुम्हाला मराठा बी त्या टायमाला काय ते सांगा.
जर आज अंमलबजावणीचा विषय झाला नाही कॅबिनेटमध्ये तर ती सभा होणार आहे एक हजार एकरमध्ये, ती कुठे होणार आहे, कशी होणार, ठिकाण ठरलं?
नाही आता ते हो द्या ना. जर यांनी आमच्यावर अन्याय केला, आज अंमलबजावणी नाही केली आणि आचारसंहिता जर लावली तर मात्र आम्ही आमची बैठक अगोदर बोलवणार आहे महाराष्ट्रातली, त्याच्यानंतर आम्ही सभेचे ठिकाण आणि ती वेळही ठरवणार आहे. हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत, पण बैठक आम्हाला वेगळ्या कारणासाठी घ्यायची जाहीरच, आणि कार्यक्रमाचा विषय तो सुद्धा त्याच बैठकीत होईल, पण तो वेगळा विषय. आणि तो व्हिडिओचा जो विषय म्हणले तुम्ही, हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते असं माझे यांनी सांगितलंय आंबेडकर सरनी, की हे सगळे त्यांचे, त्यांचा कोणता शेल असतो ते ते बनवणार, खूप लांबूनच्या लोकाला देणार, तुमची बदनामी करणार. मी माझ्या समाजाच्या कल्याणासाठी लढतोय म्हणून हे बदनामी करणार काय त्यांचे त्यांना माहिती आहे कशाची रेकॉर्डिंग घेती आणि व्हिडिओ बी कशाचे, या दोन्ही गोष्टी त्यांना माहिती आहेत. पण समाज मग देवेंद्र फडणवीसला कळण काय असतं. दुसऱ्याची बदनामी केल्यावर स्वतःचं काय होतं मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येईल. आता मात्र आयुष्यातली ही मोठी चूक आहे. आणि ते ते बदगे कार्यकर्ते ते ते भंगार कामाला लावित येत, घेण्या देण्याचे, त्याच्याकडे व्हिडिओ दी, याच्याकडे रेकॉर्डिंग दी, तिकडे त्यांना खाऊ पिऊ घाल, ते मागचे बी त्यांनीच नेलेले आहेत. फडणवीस साहेबांचंच कार्य आहे हे सुद्धा मागचं सुद्धा. इथून पुढे तरी फडणवीस साहेब तुम्हाला या प्रेसच्या माध्यमात सांगतो, तुम्ही ह्या चुका करू नका. कुठं प्रेसला बसव, ह्यो फोड्यो त्यो फोड्यो, आमचा पोरग फोड्यो, त्याला नेऊन तिथं मीडियात बोलायला लाव, हे चाळे फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो तुम्ही करू नका. हे असले व्हिडिओ व्हायरल कर, तुमचे ते कोणचा I T C त्याच्याकडे दी, ते काय म्हणते एडिट कर, कुठं रेकॉर्डिंग आण ती दी, हे चाळे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही करू नका आणि माया नादी लागू नका. नसलेलं तुमचं काय म्हणतात ना, तुम्हाला आता कुणीच खेटलं नसत, नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेता आणि तुम्ही माया नादी लागू. तुम्हाला एकच पर्याय, अंमलबजावणी देणे, गोडी गुलाबीनं आंदोलन हाताळणे. तुम्ही दादागिरी गैरवापर करायचा प्रयत्न करता, बदनाम करायचा व्हिडिओ टाकून करता.